Jarange Patil यांना सपोर्ट केला पाहिजे, त्यांच्या खांद्याला खांदा लावून आपण समोर गेलं पाहिजे आणि निश्चितच ज्यांना शक्य होईल त्यांनी मुंबईला आलं पाहिजे, ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी आपण पैशारूपी मदत केली पाहिजे, खाण्यापिण्याचं जे काही साहित्य असेल ते घेऊन गेलं पाहिजे आणि आपला मराठा बांधव हा मुंबईला पाठवला पाहिजे, तो सुद्धा आरक्षणासाठी. खरं तर मनोजदादा जरांगे पाटील यांची परिस्थिती फार बिकट झालेली आहे, शरीर सुद्धा साथ देत नाही आणि मनोजदादा जरांगे पाटील हे त्यांचे अश्रू सुद्धा अनावर होतात. ज्या टायमाला मनोजदादा जरांगे पाटील आता मुंबईला जाणार आहेत, गडावरती दर्शन घेणार आहेत, नंतर मुंबईतून परत येतील का नाही ही सुद्धा एक शंका वाटते. कारण तर मनोजदादा जरांगे पाटील यांना पूर्णपणे शरीर कमजोर झालेले आहे, कोणत्याही प्रकारची शरीरात ताकद राहिली नाही आणि त्यांना जर आपण सपोर्ट नाही केला, त्या राजकीय पुढाऱ्यांचा जर लुगडे उचलायचं काम आपल्या माध्यमातून होत असेल, आतापर्यंत आपण पाहिलं असेल लोकसभा होत्या, राज्यसभा होत्या, जे काही निवडणुका झाल्या मागच्या, त्यावेळेस हे पुढारी पुढे पुढे करणारे लोक कित्येक तरी राजकीय स्वार्थापोटी आपल्या गावगावात भेटी देत होत्या, परंतु आता ते दिसत नाही, कारण तर त्यांची गरज समजली संपलेली आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांना माहीत होतं हे लोक स्वार्थासाठी समोर आलेले आणि आज ते लोक स्वार्थ साधला नाही म्हणून ते बाहेर पडलेले. म्हणून ज्यांना गरज आहे ते आजही मराठा समाज मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सोबत आहेत. निश्चितच मराठा बांधव मोठ्या संख्येने मुंबईला येईल अशी मी एक अपेक्षा करतो आणि मला काही तेवढं बोलता येत नाही, पण प्रयत्न केला. जय शिवराय.
गावकऱ्याच्या वतीनं चला दोन शब्द बोला.
बोल ना. धन्यवाद सर. अतिशय तुम्ही चांगल्या पद्धतीनं मराठा समाजाचं विश्लेषण केलेलं आहे. मी एवढंच म्हणेन, जो दोनशे एकराचा मालक होता पूर्वी, आज तो गुंठ्यावर आलेला आहे आणि आरक्षणाची खरी गरज आता मराठा समाजाला आहे, कारण बाकीचे समाज या आरक्षणामुळे मुख्य प्रवाहात आले. फक्त मराठा समाज असा आहे, एकमेव समाज राहिलेला आहे, तो आणखीन मुख्य प्रवाहामध्ये बराच मागं पडलेला आहे. त्यामुळं मी आलेल्या मराठा सेवकाला गावकऱ्यातर्फे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि अशी वाय देतो की माझ्या गावातून गावकऱ्याच्या सर्वांच्या म्हणजे विनंतीनं आम्ही जास्तीत जास्त संख्येने मुंबईला येऊ अशी सर्व म्हणजे गावकऱ्यातर्फे मी विनंती करतो.
या तुम्ही या, तुम्ही बस. ते म्हणायचे बस, बंडूभाऊ कुठे गेले म्हणायचे, आम्हीच घोषणा द्यावर बसा खाली. ते हे घ्या, ए पोरो, एक जण व्हिडिओ करा बरं. कोणी सर, एक जण कोणी ये, ते बसा ना. आता मनोज दादा आता उद्या येणार आहेत पंधरा तारखेला. राजकीय नेते मंडळी आता फोन. आंतरवाली सराटीमध्ये ज्या वेळेस जे लाठीकाठी हल्ला झाला त्यावेळेस आपल्याला मनोज दादा काय आहे सगळ्याला माहीत झाले, तोपर्यंत कोणाला माहीत होते का? खूप त्याग आहे हो. आज मनोज दादा जे कोपर्डीची ताई आहे त्याचे जे नराधम होते त्या नराधमाला कोर्टामध्ये दादाच्या मित्रानं त्याला बेदम मारहाण केलती. त्यामुळं दादानं त्या अट्रॉसिटीची केस दाखल होऊन त्या नराधमावर दोन त्याच्या त्यांना अट्रॉसिटीची केस दाखल होऊन ते अटक होते ते. पण दादानं स्वतःच त्यावेळेस दोन एकर वावर विकलं, कारण त्यांचे जे मित्र होते त्यावेळेस त्या त्या कोर्टामध्ये जे दंगल झालते, समजा भांडणं झालते, त्याच्यामुळं त्यांच्यावर केस दाखल झालती. ती सोडून आणण्यासाठी दादानी दोन एकर त्यावेळेस वावर विकलं होतं. तुम्ही बघा, दादाचा लढा हा आताचा नाही आहे. दादाचा लढा कोपर्डीच्या ताईपासून त्याच्या अगोदरपासून दादाचा आरक्षणासाठी लढा आहे. आज एक समाजातलं एक शुद्ध व्यक्तिमत्व आहे. तुम्ही सांगा, कोटीनं पैसा दादानं कोणाला दिला असता, पण कोणाच्या पैशाला हात सुद्धा दादाने लावला नाही. असं निस्वार्थ व्यक्तिमत्व आपल्याला कधीच भेटणार नाही. तुम्हाला एकच सांगणं आहे, आता दादा म्हणतात बरं, मी म्हणत नाही, गावातला सरपंच असो, ग्रामपंचायत सदस्य असो, पंचायत समिती सदस्य असो, जिल्हा परिषद सदस्य असो, कोणी असो, जर जर का तुम्हाला समजा बाबा मराठ्याचं मत जर पाहिजेत असतील तर तुम्ही मुंबईला या. आपण काय त्यांना जास्त खर्च करा म्हणा, काय गाव जेवून द्या म्हणा, काहीच नाही. तुम्हाला मुंबईला यावंच लागेल. जर तुम्ही जर मुंबईला नाही आले, तुम्हालाच मराठ्याच्या आरक्षणाची जर काळजी नाही तर आम्ही तुम तुमचं भलं करून आमचा काय फायदा होणार आहे? आज मंडल आयोगानं जे आज मेन आपले केदार वकील साहेब सुद्धा आज म्हणलेले आहेत, फक्त टिकणारं आरक्षण फक्त ओबीसीतूनच सोळा टक्के टिकल नसता टिकणार नाही. ईसीबीसी दिलेले आहेत, आपले काही लेकरं लागलेले आहेत, त्या लागलेल्या लेकराला धोका नाही, पण तुम्हाला सांगतो ते आरक्षण डिसमिस होणार आहे. दहा टक्के आरक्षण कशाच्या आधारावर टिकूच शकत नाही. फक्त जर आरक्षण जर टिकलं, फक्त सोळा टक्के मराठ्याचं जे आरक्षण आहे ओबीसी मधूनच टिकल. त्याच्यामुळं दादा मागणी करत आहेत आपल्याला ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे. आज तुम्ही बघितलं शेगाव खोडके या ठिकाणी छोट्याशा गावामध्ये आज तिथं आपल्या या बैठकीचा नारळ फोडून आपण त्या ठिकाणी भव्य दिव्य असा कार्यक्रम घेतला. खरोखरच खूप चांगले त्या गावातले बांधव जमले होते. आपल्या गावाचं बी जेवढं कौतुक करावं तेवढं आहे, कारण सातबाराची सभा असो, आंतरवालीची सभा असो, हिंगोलीची सभा असो, ती रॅली संवाद रॅली असो, आज आपल्या गावातून एवढूशा छोट्या गावातून दोन दोन तीन तीन वाहनं निघले. तुम्हाला आता सगळं गावातली पोरं माणसं तर आले ना या ठिकाणी. आज हे जे व्हिडिओ काही आज तुम्ही जे फोटो गावातल्या ग्रुपवर पाठवा आणि मुंबईला जाण्यासाठी दादा काही जास्त दिवस तुम्हाला मुंबईला हे करणार नाही. दादा म्हणतात फक्त मला पोहोचती करा मुंबईला, कारण ही अशी जर अफाट जर गर्दी तिथं मुंबईमध्ये दिसली सरकार ताबडतोब निर्णय घेईल, आणि आपली जर गर्दी त्या ठिकाणी नाही दिसली तर सरकार मराठ्याचा विचार करणार नाही. आता सरकार तुम्हाला माहिती आहे, जास्त काय सांगायचं नाही, कोणाचा विचार करायला, काय बोलायले सरकार, मुख्यमंत्री काय बोलतात सगळं आपल्याला माहिती आहे. त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, मी काय जास्त बोलणार नाही आता, कारण आपल्याला आणखी तीन गाव घ्यायचे आहेत.